रायगडमधल्या जवळजवळ 70% लोकांचं म्हणणं आहे की भरत शेठ पालकमंत्री व्हावे, ही त्यांनी इच्छा प्रकट केली आहे.
रायगडचा पालकमंत्री कधीपर्यंत नेमला जाणार? कारण की आता जवळपास या सगळ्या वादाला तोंड फुटून आता जवळपास महिना दीड महिना होत आलाय.
आता ह्याच्यावरती साहेब आणि म्हणजे DCM CM सगळेच आमचे तिन्ही मंडळी चालू आहे.
BBC mic खाली घ्या ना.
आणि असं आम्हाला आता दिसतंय की ह्या आठवड्यामध्ये हा विषय संपायला पाहिजे, कारण बरेचसे दिवस झालेले आहेत आणि येत्या या 3-4 दिवसामध्ये संपल असं दिसतंय.
सुनील तटकरे जे आहेत ते एका सुनील तटकरे जे आहेत ते एका क्रिकेटच्या स्पर्धेत गेलेले होते सामन्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी एक वक्तव्य, त्यांचं एक सूचक असं वक्तव्य आहे की अंपायरने जर एक निर्णय दिला तर त्याच्यावरती गोंधळ केला तर थर्ड अंपायर मात्र त्याच पद्धतीचा निर्णय देतो, म्हणजे
पुढे असतं ना, आणि कॅप्टन
खरं कळतं.
असं काही नाही, एखादा निर्णय चुकीचा झाला त्याला रिव्ह्यू मागितला जातो आणि त्याच्यावरती सगळेजण थांबून त्याच्यावरती ते सगळी व्यवस्थित पाहणी केली जाते. एखादा जर त्याच्यामध्ये आपण नेहमी पाहतोय क्रिकेट खेळत असताना पंच अंपायर हे काही देव नसतात, त्यांनी निर्णय दिलेला असतो, परंतु थर्ड अंपायर असतो, त्याचा रिव्ह्यू घेतला जातो आणि योग्य निर्णय दिला जातो. तर त्या प्रकारे आम्हाला असं वाटतंय योग्य निर्णय होईल, काळजी करायचं कारण नाही आहे. हाय, हे बघा, प्रश्न असा आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने सांगणार, बोलणार, सगळं होणार. आज आम्हाला खात्री आहे की CM साहेब असतील, DCM असतील, हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला वाटतं.
दळवी साहेबांनी विश्वास व्यक्त केला आहे की आता आठवड्याभरात पालकमंत्रीपद हे तुम्हालाच मिळणार आहे. आता शुभमुहूर्त कधी निघणार आहे, नेमका काय निर्णय होणार आहे, कधीपर्यंत गोड बातमी येईल?
आहेत आमचे सहकारी मित्र, त्यांना वस्तुस्थिती माहिती आहे आणि कधीकधी आपलं मन पण सांगत असतं, त्याप्रमाणे आम्ही बोलत असतो. आम्ही सरळ मार्गाने चालणारी मंडळी आहोत, वाकडे तिकडे वाट करत नाही. जे असेल ते स्पष्ट बोलायचं आणि पुढं चालायचं, एवढं काय त्याच्यावरती काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु एक वस्तुस्थिती आहे की रायगडमधल्या जवळजवळ 70% लोकांचं म्हणणं आहे की भरत शेठ पालकमंत्री व्हावे, ही त्यांनी इच्छा प्रकट केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.